नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहे की आपल्या बॉडीच्या हालचाली कशा होतात, मुदगल फिरवताना आपल्या बॉडीच्या हालचाल कशा होतात. कारण मुदगल ही अशी एक्सरसाइज आहे की तुमच्या पूर्ण बॉडीचे मसल याच्यामध्ये इन्व्हॉल्व असतात आणि तुमची फंक्शनॅलिटी इम्प्रूव्ह होण्यासाठी हे खूप चांगल्या पद्धतीने काम करतात. फंक्शनॅलिटी म्हणजे काय की दिवसभरामध्ये जेही तुम्ही काम करता त्यावेळेला तुम्ही कोणत्याही एका डायरेक्शनमध्ये करत नाही. ओके, म्हणजे मी एखादी वस्तू ज्यावेळेला खालून उचलतो त्यावेळेला मी इथेच थांबत नाही, तर मी काय करतो की ती रोटेशन करून मी ती वस्तू एखाद्या जागेला जाऊन ते ठेवतो. म्हणजेच बॉडीची जी हालचाल आहे ती आपण कधी एका डायरेक्शनमध्ये करत नाही, तर आपण वेगवेगळ्या डायरेक्शनमध्ये करतो. म्हणजे काय की मी फॉरवर्ड बेंडिंग असेल, रोटेशन असेल, साइड बेंडिंग असेल, अशा पद्धतीने मुवमेंट करत असतो. ऍक्च्युली या ज्या मुवमेंट होत असतात आपल्या दिवसभराच्या, त्या कधीही एका प्लेनमध्ये होत नसतात. आता हे प्लेन काय आहेत हे आज आपण समजून घेणार आहे. उदाहरणार्थ सजायटल प्लेन नावाची एक गोष्ट असते. मी एकदम साध्या भाषेमध्ये तुम्हाला समजून सांगतो की सजायटल प्लेन म्हणजे काय, ज्याही हालचाली या डायरेक्शनमध्ये होतात. ओके, म्हणजे काय, मी फॉरवर्ड बेंडिंग असेल, शोल्डरमधून मी हात पुढे घेतोय, एल्बोमधून मी फ्लेक्शन करतोय, मी पायाला पुढे मागे करतोय, ओके, या डायरेक्शनमध्ये. तर या सगळ्या सजायटल प्लेनमध्ये घडत असतात आणि याच्यामध्ये सुद्धा मसल वर्क होत असतात. म्हणजे ज्यावेळेला मी सजायटल या प्लेनमध्ये करतोय तर माझा शोल्डर वर्क होतोय, ही मुवमेंट करतोय त्यावेळेला माझा बायसेप असेल, ट्रायसेप असेल, हे सगळे मसल वर्क होतोय. तसेच फ्रंटल प्लेन सुद्धा आहे. फ्रंटल म्हणजे काय की ज्या हालचाली आपण या डायरेक्शनमध्ये करतो, म्हणजे हात मी साईडला घेतो, पायाला मी साईडला घेतोय, ओके, त्यानंतर मी साईड बेंडिंग करत असेल, या ज्या हालचाली आहेत या फ्रंटल प्लेनमध्ये घडतात आणि याच्यामध्ये सुद्धा तुमचे वेगवेगळे मसल वर्क होतात. तिसरा जो प्लेन आहे तो तुमचा हॉरिझॉन्टल प्लेन आहे, म्हणजे जे आपण ट्विस्टिंग मुवमेंट करतो, ओके, ही असेल. म्हणून मुदगलच्या एक्सरसाइज करताना कधीही एका प्लेनमध्ये आपण ऍक्शन करत नाही. उदाहरणार्थ तुम्ही त्या एका प्लेनमध्ये करू पण शकतात, परंतु ज्यावेळेला तुम्ही वेगवेगळ्या प्लेनमध्ये ऍक्टिव्हिटी करणार आहे त्यावेळेला तुम्हाला त्याचा फंक्शनॅलिटीसाठी चांगला इम्प्रूव्ह होतो, मसल तुमचे जास्त इन्व्हॉल्व्ह होतात आणि अजून काही फिटनेसचे फॅक्टर सुद्धा याच्यामध्ये इम्प्रूव्ह होतात. उदाहरणार्थ मी समजा ही मुवमेंट घेतली, ओके, ही मुवमेंट घेतोय मी, हा मुवमेंट मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सर्व देणार आहेत, भरपूर साऱ्या मुवमेंट आहेत. तर ही आहे, ही फ्रंटल प्लेनमध्ये वर्क होते. आता ही समोरच्या साईडला होते माझी, ही सजायटल प्लेनमध्ये होते, ओके. त्यानंतर ही जी आहे, ओके, हे तुमच्या हॉरिझॉन्टल प्लेनमध्ये होते. तर याच्यामध्ये मसल इन्व्हॉल्वमेंट वेगवेगळे आहेत. आता हे तिन्ही प्लेन तुमचे एकत्रित करून तुम्ही वेगवेगळे व्हेरिएशन सुद्धा घेऊ शकता. मी ते व्हिडिओ सुद्धा तुम्हाला सांगणार आहे कशा पद्धतीने ते वर्क होतात, कुठले मसल वर्क होतात, कोणत्या प्लेनमध्ये वर्क होतात ते.